वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचे जे कार्य आहे धर्मराजा ग्रुप तर्फे, ते सगळीकडे चांगलं कार्य चालू आहे आणि असंच त्यांचं कार्य चालू राहावं, लोकांचा आशीर्वाद त्यांच्यावर राहावं आणि त्यांची काही स्वप्न असतील ते ईश्वराला प्रार्थना करतो ती स्वप्न पूर्ण व्हावी, कारण का तो पण लोकांसाठी धावून जातो. जसा माझ्यासाठी 3 वेळा तो धावून आला, यावेळेस तर अजून जोरात होता. म्हणजे एवढा तो मित्राला मित्र जाणणारा निलेश चौधरी आहे, म्हणून त्याची पण काय मला एक फार हे माझी पण इच्छा आहे त्याची स्वप्न असतील ती पूर्ण व्हावी. परत एकदा निलेश चौधरींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धर्मराजा निलेशजी चौधरी आणि माझे मोठे बंधू यांना माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे आणि समस्त धर्मराजा ग्रुपतर्फे यांना खूप खूप शुभेच्छा. मी आई एकवीरा आई, आई तुळजाभवानी, आई वरालदेवी यांच्या नतमस्तक होऊन माझ्या दादाला उदंड आयुष्य देवं हीच त्यांच्या चरणी मी प्रार्थना करते. आज त्यांचा जो का हे आहे, काम आहे, आज तुम्ही माध्यमांनी बघितलं असेल का आज Bhiwandiमध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये त्यांचे बॅनर लागलेले आहेत. ही त्यांची एक नावाची ओळख झालेली आहे, धर्मराजा. असे ते गोर गरीब जनतेचे, तुम्ही जर मागच्या वेळेस बघितलं असेल लॉकडाऊनच्या वेळेस, तर त्यावेळी आपल्या जीवाची पर्वा न करता प्रत्येक गोरगरिबासाठी ते धावलेले होते. अशा माझ्या भावाला उदंड आयुष्य देवो आई एकवीरा, हीच मी तिच्या चरणी प्रार्थना करते.
आज हमारे एक डैशिंग नेतृत्व धर्मराज जिनको करके जाना जाता है, ऐसे हमारे नीलेश चौधरी साहब, उनका जन्मदिन है। उनको बहुत बहुत बधाई देता हूँ कि इसी तरह से उनके हाथों से एक अच्छा समाज कार्य, लोक सेवा एक होती रहे। वो जाने जाते एक उदार करके उनका एक स्वभाव है। कोई भी उनके पास जाएगा, कोई भी काम लेके जाएगा, उसको खाली हाथ जाना नहीं पड़ता है, उसका काम वो खुद फॉलोअप करके करते हैं। भारतीय जनता पार्टी के एक आधार स्तंभ है, एक अच्छा नेतृत्व है। आने वाले काल में हम और उनकी तरक्की होते देखना चाहते हैं। कॉरपोरेशन में हो या आगे भी जो भी फ्यूचर में राजकीय उनका जो प्रवास हो, उसमें अच्छे से अच्छे पद पे जाते हुए देखना चाहते हैं। वो उनका पूरा परिवार, ये परिवार लोक सेवा में जुटा रहता है। आपने देखा तो ये पूरा प्रभाग आप देखोगे, 23 नंबर प्रभाग, 23 नंबर प्रभाग में नीलेश चौधरी साहब का जो एक कार्य है, ये पूरे Bhiwandi में जाना जाता है और और एक अच्छी बात करना चाहता हूँ, ये भारतीय जनता पार्टी का गढ़ है। आपने जो भी अभी चुनाव हुए 2014 से आप चुनाव देख रहे हो, तीसरा चुनाव हुआ, यहाँ पे जो भारतीय जनता पार्टी की जो ताकत है, जो जिस तरह से वोट मिलते हैं यहाँ पे, ये पूरे प्रभाग में हमारी जो जीत होती है वो ये प्रभाग से ही होती है। तो इसलिए मैं नीलेश चौधरी साहब को फिर से एक बार जन्मदिन की बहुत बधाई और आने वाले काल में उनके और अच्छे तरह से उनके हाथों कार्य होते हैं।
आज मेरे छोटे भाई नीलेश चौधरी, जो हमारे कामतघर विभाग में या Bhiwandi में धर्मराजा के नाम से जाने जाते हैं, उनके आज जन्मदिन है और मेरी ओर से, मेरे परिवार की ओर से उनको बहुत बहुत मैं शुभकामनाएं देता हूं और बहुत बहुत शुभेच्छा देता हूं। धन्यवाद।
ना कभी पार्टी देखता है, ना कोई जात धर्म देखता है, इसलिए उनको नाम दिया है धर्मराजा, क्योंकि वो ना सब ये देख के और सभी सभी लोगों का काम करने वाला आदमी नीलेश जी चौधरी साहब, उनका जन्मदिन है। तो आप देख सकते हैं सभी पार्टी के लोग उनको शुभकामनाएं देने आए हैं। उनका कार्य क्षेत्र इसी तरह से बढ़ता जाए और आने वाले कई सालों में उनका संवैधानिक पद में भी बढ़ोतरी हो, यही भगवान से प्रार्थना करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आज माझ्या मोठ्या भावाचा जन्मदिवस आहे. माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं आणि पूर्ण Bhiwandi वासियाकडनं त्यांना मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. आज सर्व Bhiwandi मध्ये आपण बघाल तर सर्व Bhiwandi मध्ये निलेश साहेबांचे बॅनर लागलेले आहेत आणि सर्व जात पात काय सर्व लोकावी घेऊन त्यांना आज एवढी Bhiwandi चे सर्व जनता त्यांच्याकडे आज असा आलोट पडलेला आहे शुभेच्छा देण्यासाठी. तर ते असे व्यक्ती आहेत का सर्वांचे कामं करतात, कोणाचाही काही प्रॉब्लेम असेल तर ते पहिले धावून जातात. असे हे Bhiwandi चे धर्मराजे आहेत. त्यांना माझ्याकडनं पुन्हा माझ्या परिवाराकडनं लाख लाख शुभेच्छा.
आमचे मोठे बंधू व धर्मराजा सेवा संस्थेचे अध्यक्ष श्री निलेश हरचंद चौधरी यांना प्रथमतः माझ्या व माझ्या या संस्थेच्या तर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो. मा वरालदेवी त्यांना दीर्घ आयुष्य निरोगी आयुष्य द्यावे या ही प्रार्थना करतो. या माणसाबद्दल बोलताना मी एवढंच सांगेल की आज पूर्ण Bhiwandi ने त्यांचा कोरोना काळातला काम बघितला. त्यानंतर Bhiwandi तले विविध विकास कामांची जी धडाका त्यांनी त्यांच्या या 23 नंबर वार्डमध्ये बघितला. सोबतच त्यांनी 22 नंबर वार्ड हे आपला वार्ड समजून तिथे पण जे बनेल त्या म्हणजे प्रयत्न करून तिथे ते व्यवस्था करत असतात. तर अशा माणसाला आम्ही या भविष्यामध्ये कुठल्या महापालिकेमध्ये असो किंवा कोणत्याही एक चांगल्या पदावर आम्ही बघायची एक इच्छा व्यक्त करतो व अशीच देवाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांचे मनातले सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या या याच्यासाठी आम्ही प्रार्थना करू.
आज सन्माननीय निलेशजी चौधरी साहेब नगरसेवक यांचा आज जो वाढदिवस आहे, त्यांच्या पाठीमागे एक नेहमी वाक्य मी बघत असतो, धर्मराजा. आयुष्यामध्ये ह्या व्यक्तीने लोकांची कामं करताना आपलं आयुष्य वेचलेलं आहे आणि म्हणून आज धर्मराजा म्हणून ही त्यांना जी उपाधी दिलेली ही लोकांनी दिलेली आहे. धर्मसेवक धर्मराजा आपल्या प्रजेचं समाजाचं काम करत असताना यांना ती पदवी मिळालेली आहे आणि ही पदवी सर्वांना मिळत नाही. ते खरोखर धर्मराजा महान आहेत, चांगलं व्यक्तिमत्व आहे. त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सारं चांगलं समाजकार्य करण्याची ईश्वर खूप शक्ती देवो अशी मी त्यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी शुभेच्छा देतोय. धन्यवाद.